और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
स्थानिक राजकारणात मोठा राजकीय उलथापालथ घडत असताना टीम ओमी कलानीने मास्टर स्ट्रोक खेळलाय. भाजपाचे चार माजी नगरसेवक आज टीम ओमी कलानीमध्ये औपचारिकरित्या दाखल झालेत. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत जमनादास पुरस्वानी, प्रकाश माखीजा, महेश सुखरामानी आणि राम पारवानी यांनी भगवा हाती घेत टीम ओमी कलानीमध्ये प्रवेश केलाय. या प्रवेशावेळी कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे, जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, ओमी कलानी, पंचम कलानी, सुमित चक्रवर्ती, संतोष पांडे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रवेशामुळे पॅनल 1, 2 आणि 6 मधील भाजपाचे राजकीय गणित बिघडल्याचं मानलं जात आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर टीम ओमी कलानीचा हा डाव उल्हासनगरच्या राजकारणात निर्णायक ठरण्याची शक्यता व्यक्त केली जाते. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.